नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमा तुमरो फच एक वारी स्वागत से. मी अर्जुन पावरा. सध्या लोकसभा निवडणुकीन जी रणधुमाळी से, ही रणधुमाळी चालू से ती है. आपणा आवणारा 13 तारखे हे प्रत्यक्ष जो मतदान से तो प्रत्यक्ष मतदान होणे से. जो मतदान केंद्र से तो तीन मतदान केंद्रमा जो काही एक स्वरूप रहित, एक संरचना रहित, तीनामा काही तीन ते चार टेबल रहित. तीनू टेबल पर जाईन, तीना मतदान केंद्रमा जाईन जो मतदार से तो जो मतदार काय कोण जो आहे तेरी जी संपूर्ण माहिती से तीची माहिती आज आपू एक ॲनिमेशन व्हिडिओ से तो तीन व्हिडिओ माध्यमातून आज आपू समजले हो. ते सुरू करता आपू नेमकं मतदान केंद्रामाले जे वातावरण से, ते वातावरण जी परिस्थिती रहितरी से ची काय रहितले.
अखारम पेल तुम जेतार मतदान केंद्रमा जाहोते तेतार पेल्ला टेबल पर तुमरी जे ID से चे ID देखावणु से, आधार कार्ड ने तुमरो मतदान फोटो से चे चेक करहोत, यादीमा तुमरो नाव सिलेक्ट करहोत. दुसऱ्या टेबल पर जेतार जाहोत तेतारे तुमरा यादीप्रमाणे जो नाव आहे तीनामा टिक मार्क करहोत. तुमु चाहरी वोटर स्लिप आपे आणि वोटर स्लिप आप्यानंतर तुम हो तिसरा टेबल पर जाणू से. तिसरा टेबल पर जायनंतर तुमरी जी वोटर स्लिप से तिची वोटर स्लिप पेल चेक करहोत आणि चेक कर्यानंतर तुमरा जो हात से तो तिना हाथोन एक आंगली पर से तिचे शाई लगाडहोत. शाई लगाड्यानंतर चाहरी जो मतदान पेटी से ते तीन पेटी पर एक ग्रीन सिग्नल आवतर से, जो ग्रीन सिग्नल आवेनंतर बीप करे आणि बीप कर्यानंतर आपू प्रत्यक्ष जाहरी मतदान करणू से तो चाहरी मतदान पेटी से ते चाहरी तिना बॉक्समा जाणू से. चे नंतर चाहरी जी मतदान जी पेटी से ते तीन पेटीन इन पद्धतीन चाहरी लुक आवे. तर चाहरी एक साइड हो जो उमेदवार से उमेदवार नावे आणि एक साइड हो तीनरा जे चिन्ह से त्याचे चिन्ह देखाय होते. जिना उमेदवार आपू वोटिंग करणू से तेर चिन्हांसमोर एक जो बटन देखाणे होन रियो, तीन बटन दाब्यानंतर तीन हाते एक रेड लाईन आहे आणि त्यानंतर हाते जी पेटी से ते तीन पेटीमा आपू जिना उमेदवार मतदान करलो से तीनरे चिन्ह आपू देखाय. जो मतदान कर्यानंतर एक बार जो बीप करून जो आहे ते बीप आवाज कर्यानंतर आपलं जो मतदान से जो मतदान होई जातलो. त्यानंतर आपू म्हणजे आपलं मतदान जो से तो जो मतदान होई गयो हे कन्फर्मेशन आवतलो. यारे तुमरी जी मतदान प्रक्रिया से त्याची प्रक्रिया पूर्ण होईतली. त्यानंतर आपू बारथे आवणू से.
तर इना पद्धतीने आखा ज्या मतदान केंद्र सेता तीन मतदान केंद्राने जी रचना रहितरी ची रचना लागावडी रहितरी से. तीनामा आपणो निवडणूक अधिकारी बी रहितरी चारी ही, ज्या कागदपत्रां चेकर सेता चे चेकर करणारी व्यक्ती रहितरी से आणि प्रत्यक्ष मतदान करण्याची जी पेटी से ती पेटी चारी लागावडी रहितरी. आपणा आवता हा 13 तारखे आपणो जो नंदुरबार जिल्हा सेतो, नंदुरबार जिल्हा 13 तारखे मतदान सेतो. ते आपणा जिल्हा मायला जत्रा बी नागरिक सेता, ज्या मतदार सेता, तीनू मतदार आमू Aadiwasi JanJagruti टीमून वतीने तुमू आव्हान बी करता हा की आपणो जो मतदान जो अधिकार से, जो अधिकारापासून वंचित जो रहता तिना बजाव दो. ओहलोच व्हिडिओ तुमपर्यंत फचा लेता हूँ. तोपर्यंत नमस्कार.